Good morning friends. तुमच्याकडे थंडी आहे का? आमच्याकडे खूप थंडी आहे, खूप खूप थंडी लागते खूप. तर फ्रेंड्स, आज आहे गुरुवार आणि आज माझं डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसं मी साडेपाचलाच उठले होते, टिफिन वगैरे बनवून दिला. आता पाणी येते, सात वाजलेत. आता बाकीची कामं करून घेते. गुरुवारची आज पूजा वगैरे मांडायची आहे. विहान अजून झोपलेला आहे, तो नऊ साडेनऊपर्यंत उठेल. आणि आज अंगणवाडीला आम्ही सुट्टी घेतली आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स,
मला मला आलं फ्रेश.
आमचा विहान लवकर उठलाय आज. तर आत्ता वाजलेले आहेत आठ आणि मम्मानी पाणी भरून घेतलं, कपडे धुतले, भांडे घासून घेतले, झाडू मारला, बाहेरची फरशी पुसली. आता साहेब तुम्ही उठल्यानंतर ना ही फरशी पुसून घ्यायची आहे मला.
नाही पुसायची.
नाही पुसायची?
नाही.
<laughs> तर फ्रेंड्स, माझी सर्व कामं झालेली आहेत. अजून बरीच कामं आहेत, कारण आज गुरुवार असल्यामुळे पूजा वगैरे मांडायची आहे.
नाही नाही, बरी कामं नाही. बरी कामं नाही.
आणि हा रोज नऊ साडेनऊला उठतो, उठवावं लागतं असं हलवून, विहान उठ, विहान उठ, पण विहान काय उठत नाही. आज मनाने उठलाय, ते पण कितीला रे? आठ साडेआठला उठला ना.
हम्म.
थंडी वाजते का? हातगार लागतेत का माझी?
नाही.
नाही लागत.
नाही.
चला, मी पहिल्यांदा उंबर लेपन करून घेते आणि मग फरशी पुसते आणि मग देवपूजा करते.
नको पुसू शकते. फरशी नको पुसू. फरशी नको पुसू.
मग कोण पुसणार फरशी?
मी नाही पुसणार, तू नको पुसू.
अव्वा, मग किती फरशी खराब होईल आपली नाही पुसल्यावर.
चल बाबा उठ. सर रे विहान, मला भरपूर काम आहे. सर
नको
तू झोप, मला काम आहे. मी उंबरलेपण करून घेते आणि देवपूजा करते. तुला पाणी ठेवू गरम करायला का?
नको नको.
बरं ठीक आहे, चल. व्हिडिओ स्किप करू नका म्हणाव, पूर्ण व्हिडिओ बघा.
पूर्ण व्हिडिओ बघा.
मी आता उंबरलेपण करून घेते. उंबरलेपण केलेलं खूप चांगलं असतं. आपल्या घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. याच्यामध्ये मी हळद, चंदन पावडर, रोज जेल आणि गोमूत्र मिक्स केलेलं आहे. तुमच्याकडे पण तुम्ही असं करता का? मला कमेंट करून सांगा. अमावस्याला, पौर्णिमेला, मंगळवार जो आपल्या कुळदेवाचा वार असतो त्या दिवशी पण उंबरलेपण केलेलं चांगलं असतं. रेग्युलर करणं होत नाही, पण सण असेल, अमावस्या, पौर्णिमा, आपल्या कुळदेवाचा वार, कोणती पूजा असेल तर तुम्ही उंबरलेपण करू शकता. हां बाळा, एक मिनटं, एकच मिनटं झालं. तर फ्रेंड्स, माझं उंबरलेपण झालेलं आहे आणि हे सुकून जाईल, सुकायला पण त्याला वेळ लागेल. तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. तुम्ही बघू शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता माझी देवपूजा करून झालेली आहे आणि इथे माझ्या स्वामींचा फोटो आहे, तो पण मी पूजलेला आहे. अजून बरंच काम राहिलेलं आहे. आता विहानचं पाणी गरम झालेलं आहे आंघोळीचं, आणि मी आता आमच्या विहानला आंघोळ घालणार आहे. बाबा
नको मग.
बघा, अजून आंघोळ नाही करायची.
उठल्या उठल्या संत्री खायची, मोसंबी खायची. चल तुला मी आंघोळ घालते.
नका.
पारसच खाणार आहेस का सगळं?
सगळं खाणार पारूसच.
सांग, मी आंघोळ करून येतो.
नाही मला नाही.
हम्म, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका.
आत्ता इथे बसायचं.
आंघोळ करून झाल्यावर बोलतो म्हणाव मी. हा म्हण लवकर.
ना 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 ना.
चला मी आता आमच्या विहानला शंभो शंभो घालते, शंभो शंभो.
मामा आंघोळ केली.
मी आता टी व्ही बघतोय.
टीव्ही बघता.
अजून काय खायचं विहानला आता?
नाही काय.
काय नको खायला? काय पाहिजे?
संत्रे.
हां, सगळी आंघोळ रडत रडत केली, कपडे रडत रडत घातले, गंध पावडर रडत रडत केला. आता टी व्ही पण रडत रडतच बघायची आणि संत्री पण रडत रडतच खायची, है ना? सगळे फ्रेंड्स बघतात माहिती आहे का तुला? नाही काय? बरं चल तुला टी व्ही लावून देते, माझं बाकीचं काम करून घेते. तर फ्रेंड्स मी पूजा मांडलेली आहे, माझी पूजा मांडून झालेली आहे आज गुरुवारची आणि आत्ता वाजलेले आहेत दहा. तुम्ही पण अशीच पूजा मांडता का, का याच्यापेक्षा वेगळी पूजा मांडता? मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी साधी सिंपलच पूजा मांडते. तुम्ही पण मला सांगा तुम्ही कशी पूजा मांडता. आणि हा उंबऱ्यावरती काप कापूर जाळलेला आहे खोबऱ्याच्या वाटीमध्ये, कारण उंबऱ्यावरती कापूर पेटवलेला चांगला असतो, शुभ असतो. तर प्रत्येक गुरुवारी किंवा अमावस्याला, पौर्णिमेला तुम्ही हे करू शकता. आणि आता आमचा विहान चहा बिस्किट खातोय. काय केलंय मामानी ते?
देव बाप्पा.
हा, सगळी कामं आवरून झाल्यानंतर विहानला चहा बिस्किट दिलं. मी मी पण चहा पिले. दहापर्यंत सगळी कामं झाली माझी.
आवरा आवरा, चहा बिस्किट खाऊन घ्या.
मम्मा, ती कसं ही कसं पेटलंय ग?
हां, ते देवबाप्पा आहे.
ती कसं पेटलंय?
आता लक्ष्मीची कहाणी संध्याकाळी सहा नंतर वाचते मी, पण सकाळीच पूजा मांडून घेते.
मम्मा, ही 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 काय पेटलंय ग?
ओ ते देवबाप्पा केलंय मम्मानी.
पेटलं काय ग ते ग? तिथं काय पेटलंय ग?
हां, ते देवबाप्पा आहे म्हणून पेटवलंय.
देव बाप्पा पेटवला. हा, उदबत्ती पेटवले ना तू?
हम्म, हो. थंडी पण खूप पडली आहे फ्रेंड्स, खूप गार लागते खूप. तुमच्याकडे थंडी आहे का? आमच्याकडे तर खूप थंडी आहे. आता मला जरा वेळात जायचंय. काल गहू टाकले होते दळायला, ते घेऊन यायचेत. साडे दहा अकराच्या आसपास जाऊन येते. सगळी कामं तशी साडेनऊ दहापर्यंत होतात आणि करावीच लागतात, कारण विहानला मला अंगणवाडीत घेऊन जावं लागतं. पण आज मी त्याला घेऊन गेले नाही, कारण आज गुरुवार होता, पूजा वगैरे भरपूर कामं होती, त्याच्यामुळे आज काही आम्ही गेलोच नाही. <laughs> घ्या खाऊन खाऊन घ्या पटपट. किट्टू सोबत खेळतो ना खाली जाऊन. आ
नाही.
चला तर फ्रेंड्स, मला नक्की सांगा माझी पूजा कशी वाटली आणि तुम्ही पण अशीच पूजा मांडता का, तसंच तुम्ही उंबरले पण करता का, मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आज माझा एवढाच ब्लॉग होता. आज गुरुवारची पूजा वगैरे. आता काही दिवसभर वेळ भेटला तर थोडं शूट वगैरे करायचं आहे मला, व्हिडिओचं व्हिडिओ शूट करायचे आहेत मला. दोन तीन दिवस झाले मी शूट केले नाही आहेत व्हिडिओ, ते पण करायचे, पण वेळ भेटला तर, कारण विहानच्याच मागे सगळा वेळ जातो. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि हो, लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा.
Bye bye.
Bye bye.
<laughs>